प्रश्न क्रमांक 1. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? Option A Mahatma Gandhi, option B Jawaharlal Nehru, option C Lal Bahadur Shastri, option D Indira Gandhi. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक 2. ताजमहल कोणत्या शहरात आहे? Option A Delhi, option B Agra, option C Mumbai, option D Lucknow. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी आग्रा. प्रश्न क्रमांक 3. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? Option A gulab, option B Kamal, option C चाफा, ऑप्शन डी सूर्यमुखी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी कमल. प्रश्न क्रमांक 4. भारताचे राष्ट्रीय पशु कोणते आहे? ऑप्शन ए सिंह, ऑप्शन बी वाघ, ऑप्शन सी हत्ती, ऑप्शन डी गेंडा. उत्तर बी वाघ. प्रश्न क्रमांक 5. केंद्रीय राजधानी दिल्लीमध्ये स्थित कर्तव्यपथाची इमारत कोणती आहे? Option A Lal Qila, option B Rashtrapati Bhavan, option C India Gate, option D Sansad Bhavan. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी संसद भवन. प्रश्न क्रमांक 6. भारतातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? Option A Ganga, option B Yamuna, option C Brahmaputra, option D Narmada. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए गंगा. प्रश्न क्रमांक 7. मांजराच्या लांब शेपूट या पुस्तकाचे लेखक कोण होते? ऑप्शन ए शम ना नवरे, ऑप्शन बी व पु कालेय, ऑप्शन सी पु ल देशपांडे, ऑप्शन डी the माननीय मीरा सदार. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पु ल देशपांडे. प्रश्न क्रमांक 8. भारताचे राष्ट्रीय संगीत कोणते आहे? Option A Vande Mataram, option B Jana Gana Mana, option C Saare Jahan Se Accha, option D Satyamev Jayate. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी जनगण मन. प्रश्न क्रमांक 9. विश्वातील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? Option A Kanchenjunga, option B Mount Everest, option C Nanga Parbat, option D Mount Kilimanjaro.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी माउंट एव्हरेस्ट. प्रश्न क्रमांक 10. पृथ्वीवरील सर्वात लहान महादेश कोणता आहे? Option A Asia, option B Australia, option C Africa, option D Europe. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ऑस्ट्रेलिया.